नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीनवर कोणते तणनाशक वापरायचे याच्यावर माहिती घ्यायची. एक आपल्याला मराठीमध्ये म्हण आहे, तण खाई धन. त्यामुळं आपल्याला तणाला धन खाऊ द्यायचे का आपल्या शेतकऱ्यांना धन खाऊ द्यायचे हे आपल्याला बघायचे. व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल आपल्याला कोणतं कंटेन आहे, कोणतं फवारणी करायची हे देखील आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. किती प्रमाण वापरायचे हे देखील आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. चला बघूया सोयाबीन उगवण पूर्वीचे तणनाशक. म्हणजे आपल्याला सोयाबीन लागवड केल्यावर दोन स्टेपमध्ये म्हणजे दोन वेळेस आपल्याला फवारणी करायची. म्हणजे कशी करायची हे तुम्हाला सांगतो. सोयाबीन उगवण पूर्वीचे तणनाशक. त्यानंतर आपल्याला दुसरा मुद्दा बघायचे, सोयाबीन उगवण नंतरचे तणनाशक. हे आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. मी तुम्हाला सांगेल सोयाबीन उगवण पूर्वीचे तणनाशक. यामध्ये आपल्याला वेल्लर नावाचं BSF कंपनीचं एक आपल्याला औषध भेटतं. त्यानंतर तुम्हाला स्ट्रॉंग आर्म, त्यानंतर ऑथॉरिटी नेस्ट या नावाचं BSF कंपनीचं औषध भेटते. तसंच एक मोती कंपनीचं एकदम बेस्ट रिझल्ट असणारं, माझ्या अनुभवातलं मी जे शेतकऱ्यांना सांगतो, त्यानंतर शेतकऱ्यांनी मला फोन करून सांगितले की ह्याचा रिझल्ट अतिउत्तम आहे, चांगला आहे. त्यानंतर म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवित आहे डबल. तर आपल्याला मिल 32 नावाचं मोती कंपनीचं हे आपल्याला औषध 72 तासामध्ये फवारणी करायचे. पाणी स्वच्छ असलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला मिल 32 नावाचं आपल्याला औषध 50 ml आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. एकदम रिझल्ट, एकदम बेस्ट रिझल्ट आहेत त्याचे. त्यामध्ये आपल्याला बघूया कंटेंट कोणता आहे. पेंडामिथिलिन 30% आणि इमायझर थायपर देखील आहे ह्यामध्ये, हे बी 2%. दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. रिझल्ट एकदम मस्त आहेत. त्यानंतर आपल्याला बघायचे सोयाबीन उगवणीचे नंतरचे तणनाशक. आता आपल्याला नंतर उगवल्यानंतर किती दिवसाला घ्यायचे? तर आपल्याला 18 ते 20 दिवसामध्ये आपल्याला फवारणी करायचे. तुम्हाला शकेत, ओडिशी, सेलेक्टर, परशूट हे देखील औषधं त्यावेळेस फवारणी कराय देखील जमतात. त्यानंतर मी तुम्हाला एक औषध सांगतो, मिल शूट नावाचं. जे मिलशूट नावाचं जे औषध आहे हे मोती कंपनीचंच आहे. एकदम रिझल्ट मस्त आहेत. त्याच्यामध्ये इमायझर थायपर 10% कंटेन आहे. मिलशूट एकदम रिझल्ट मस्त आहे. घेते वेळेस पाणी स्वच्छ असलं पाहिजे. एका लिटरमध्ये आपल्याला 20 टाक्या करायचे. 20 पंप केल्यानंतर एकदम मस्त रिझल्ट आहे. एक बार मारल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये जेवढे शेतकरी माझा व्हिडिओ बघितलेत, ज्यांनी हे औषध वापरलेत, मिल नावाचं औषध, मिल 32 नावाचं आणि मिलशूट नावाचं जे औषध आहे, म्हणजे आपण सोयाबीनच्या अगोदर जर कोणी फवारणी केल्या असतील शेतकऱ्यांनी, जे मिलशूट नाही मिल 32 नावाचं ज्यानं फवारणी केले त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये त्याचा रिझल्ट कसा आला आहे आणि रिझल्ट नाही आला का आला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. त्यानंतर पुण्या जिल्ह्यामध्ये तुम्ही असताल त्या जिल्ह्यातली ह्या जिल्ह्यामध्ये रिझल्ट आला नाही किंवा ह्या तालुक्यामध्ये रिझल्ट आला नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. नंतर हे तुम्ही 72 तासाच्या नंतर आपण मिल 32 जर फवारला असाल त्याचे रिझल्ट मला सांगायचे. त्यानंतर जे कोणी शेतकऱ्यांनी मिल शूट नावाचं म्हणजेच एमायझर थायपर मोती कंपनीचं ज्यानं कोणी वापरलं असेल त्यांनी मला म्हणजे वापरलं असतील किंवा वापरायचे, ह्यावेळेस वापरल्यानंतर बी मला त्याच्या रिझल्ट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आणि पुण्या तालुक्यामध्ये आपण फवारणी केली तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, कोणता जिल्हा आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.